नमस्कार, मी अमृता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the besties. आज मी आले अलिबागमध्ये. अलिबागमध्ये आल्यानंतर बसमधून उतरलो आणि चहा प्यायची तलब झाली. मग बस स्टँडच्या बाहेरच एक तुलसी नावाचं रेस्टॉरंट होतं, तिथं आम्ही फक्त चहा पिण्यासाठी गेलो. हेच ते तुलसी शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट आणि मला ते इतकं आवडलं की आम्ही दुसऱ्या दिवशी त्याचा रिव्ह्यू करायचं ठरवलं. झालं असं की जेव्हा आम्ही त्यांचं मेनू कार्ड बघितलं तर त्याच्यामध्ये एक नवीन डिश दिसली आणि आम्ही विचारलं की हे काय आहे, तर ते म्हणले की हा जो पदार्थ आहे तो इथंच मिळतो. मी म्हणलं चला तर मग उद्याच्याला येऊन इथं नक्की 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 शूट करायचं आणि इथला रिव्ह्यू करायचा. आणि तो पदार्थ होता बनाना डोसा. हो हो, केळ्याचा डोसा, तुम्ही बरोबर ऐकलं. तिथं क्युकंबर डोसा पण होता, पण बनाना डोसा म्हणजे काहीतरी वेगळाच प्रकार आहे ना. मी म्हणलं की बनाना डोसा जाऊन खाऊ आणि त्याचा रिव्ह्यू करू की नक्की कसा लागतोय हा. हे हॉटेल बस स्टॉपच्या अगदी समोर आहे आणि मेन रोडवर आहे. इथे वर्दळी भरपूर होती, तरी त्यांनी ते स्वच्छ आणि क्लीन ठेवलेलं आहे. इथं सर्विंग टाईम पण खूप शॉर्ट होता. आम्ही त्यांना डिश मागवल्यानंतर त्यांनी आम्हाला ती लगेच सर्व केली आणि खूप छान त्यांचा स्टाफही खूप चांगला आहे, त्याच्यामुळं मला तिथं चांगला वाटला ॲम्बियन्स तिथला. आता आपण त्यांचा मेनू बघूयात की प्युअर व्हेजिटेरियन हॉटेलमध्ये नक्की काय काय मिळतंय. हे ॲक्च्युली एक स्नॅक्स सेंटर टाईप आहे, छोटंसं हॉटेल आहे, त्याच्यामुळं आपण बघूयात त्यांचा मेनू काय आहे आणि ते काय सर्व करतात. तर हा आहे तुलसी हॉटेलचा मेन्यू. याच्यामध्ये तुम्हाला सकाळचे सगळे नाश्त्याचे पदार्थ सगळे मिळून जातील. साऊथ इंडियन पदार्थ आहेत, त्यानंतर आपले महाराष्ट्रीयन पदार्थही आहेत आणि तुम्हाला इथं दोन टाईपच्या थाळी मिळतील ज्या तुम्हाला लंच आणि डिनर टाईमला मिळतील. शिवाय इथं चहा, कॉफी आणि आईस्क्रीमही मिळते.
पण मित्रांनो, मी मागवला आहे तो बनाना डोसा. चला बघूयात की बनाना डोसा म्हणजे काय प्रकार आहे. ऑर्डर दिलेली आहे, येतीलच आत्ता दादा घेऊन. हे घ्या, बनाना डोसा तयार. दादा प्लेटिंगच करतात आहे. आणि त्याच्यासोबत आहे सांबर आणि चटणी. शिवाय मला इथली कोथिंबीर वडी पण ट्राय करायची होती, म्हणून मी एक प्लेट कोथिंबीर वडी पण मागवली. आणि बघूयात, let's try कोथिंबीर वडी आणि बनाना डोसा, कुठली डिश कशी आहे आणि त्याची टेस्ट कशी आहे, कशी लागते खायला. चला. आणि हो, तुम्ही जर कट्टर व्हेजिटेरियन असाल ना तर कोकणात आल्यानंतर या हॉटेलला नक्की भेट द्या. हे घ्या, दादांनी कोथिंबीर वडी पण आणून दिली. चला तर आता ताव मारू. आणि हो, इथं उपवासाच्या दिवशी उपवासाची थाळी पण मिळते.
नमस्ते, मी अमृता आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the besties. आज मी आले अलिबागमध्ये, मी आणि मिनल. तर आज पहिल्यांदा आल्या आल्या आम्ही बस स्टॉपवर, बस स्टॉपच्या समोरच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आलो आणि ना हॉटेलचं नाव आहे तुलसी. तर इथं आल्यानंतर हां अलिबाग बस स्टँडच्या समोर. तर चहा घेताना माझ्या असं लक्षात आलं की ॲक्च्युली माझ्या नाही, मिनलच्या लक्षात आलं की त्या मेनू कार्डवर बनाना डोसा असा एक प्रकार होता. मी आणि तिनं विचारलं बनाना डोसा म्हणजे काय आहे, इथल्या कर्मचाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की हा डोसा गोड असतो. तर मी म्हटलं let's try, आपण इथंच पहिला व्हिडिओ करूयात आणि प्रेक्षकांनाही सांगूयात की बनाना डोसा म्हणजे काय काय प्रकार आहे. आणि आम्ही इथल्या मालकांनाही विचारलं की शूट वगैरे करू का, तर ते म्हटलं चालतं. तर let's try, आपण करूयात. पहिल्यांदा गोड डोसा ट्राय करते मी. गोड म्हणजे खूप गोड नाही आहे, स्लाइटली गोड आहे आणि पॅनकेक सारखा लागत आहे, पण डोशाचं पीठ असल्यामुळं थोडंसं खूप छान चव आहे. फर्स्ट टाइम गोड डोसा खाऊन आनंद झालेला आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली केळीचं फिलिंग आहे. याची गरज नाही आहे, ते ट्राय करू.
नॉर्मल सांबर आहे, छान आहे, दोन्ही छान आहे. Special dish best approve. चहा माझा थंड आहे, मला थंड चहा आवडतो. तर अलिबागला आल्यानंतर बस स्टॉपच्या समोरचं तुलसी हॉटेल आहे, तिथं हा डोसा नक्की ट्राय करा असं मी सांगेन. That's it. बघू बाकी इथं काय काय मिळतं ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेन. ओके, खूप सुंदर थालीपीठ आहे, भाजणीचं थालीपीठ आहे आणि भाजणीशी थोडीशी भरळ आहे, त्याच्यामुळं काहीतरी वेगळीच टेस्ट आहे आणि ओव्हरऑल छान आहे, खूप छान आहे. रवा मसाला डोसा पण इथली एक स्पेशालिटी आहे. आता एवढं सगळं खाल्लंय म्हटलं रवा डोसा मसाला मला काही जाणार नाही, पण मी ट्राय केला, खूप छान होता आणि क्रिस्पी होता. त्यांची इथली स्पेशालिटी आहे ती. तर तुम्ही इथं जर आला तर तुलसी रेस्टॉरंटमध्ये नक्की या, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खाऊ शकता. सगळे पदार्थ वेगवेगळे आहेत, सगळ्यांना टेस्ट आहे, ऑथेंटिक आहेत. आपण विचारूयात त्यांना की बनाना डोसा तुम्ही कुठून, म्हणजे आयडिया कुठून आली ते विचारूयात. आणि थालीपीठ पण काहीतरी वेगळंच होतं, म्हणजे भाजणीचं थालीपीठ घरी कसं वेगळं बेसन वगैरे टाकतो आपण त्याच्यामध्ये, पण हे प्युअर भाजणीचं आहे. तर हेल्दी, टेस्टी आणि फुलफिलिंग आहे. बेस्ट, मेरी तरफ से थम्सअप. चला, राम राम. कसं वाटलं?
छान चव आहे, चव खूपच छान आहे, एकदम युनिक आहे. पहिल्यांदा खातो आहे, टेस्ट करतो आहे. अं, डोसा आत्तापर्यंत खाल्ला होता, नॉर्मल डोसा, मसाला डोसा, ओनियन डोसा, चायनीज डोसा, पण हा डोसा पण हा डोसा पहिल्यांदा खाल्लेला आहे.
खूप डोसा खाल्ला खूप.
बनाना डोसा म्हणजे ज्याच्यामध्ये केळ्याचा ॲक्च्युअल फ्लेवर जाणवतो आहे आणि फ्युजन खूप छान वाटतंय. म्हणजे स्पेशल असं एक डिश मला पहिल्यांदाच आज खायला मिळाली या निमित्ताने, या ब्लॉगच्या निमित्ताने. It's very nice, it's very tasty. Thank you.
Thank you. एक सांगायचं म्हणलं तर हॉटेल खूप नीट आणि क्लीन आहे, स्वच्छता आहे, भरपूर लोक येऊन जाऊन आहेत तरी हॉटेल स्वच्छ आहे आणि सर्व्हिस पण खूप क्विक आहे. लगेच तुम्हाला हे करून देतात, आणून देतात ऑर्डर. तुम्ही जे खाल्लंय ते लगेच उचलून घेऊन जातात, त्याच्यामुळे सर्व्हिस त्यांची चांगली आहे आणि हॉटेल खूप छान, म्हणजे मला तर आवडलं. अलिबागमध्ये पहिल्यांदा आल्यानंतर पहिलं हॉटेल आहे आणि आवडलं.
सर, मला सांगा की हॉटेल कधीपासून चालू आहे आणि काय?
ना, हॉटेलला आता पस्तीस वर्ष पूर्ण झाले.
अच्छा.
हां.
आणि मालकाचं नाव काय?
मालक केशव पुजारी.
केशव पुजारी.
हां, कर्नाटक.
कितवी पिढी आहे त्यांची? म्हणजे आधी कोण करत होते त्यांनी स्टार्ट केलं का?
नाही, त्यांनीच स्टार्ट केले, त्यांनीच स्टार्ट केले. अलिबागमध्ये त्यांचे चार पाच हॉटेल आहेत.
ओके.
फुलोरा, लिलॅक, पतंग आणि तुळशी. ते ते असतात मुंबईला असतात आणि इथे पण असतात, म्हणजे येऊ जाऊन करतात ते.
अच्छा, आणि ते कुठे आहेत दुसरे? ओके, ठीक आहे.
हां.
आणि इथलं स्पेशल म्हणजे स्पेशालिटी काय आहे? मी तर काहीतरी वेगळं होतं म्हणून मी बनाना डोसा खाल्ला.
स्पेश हां, स्पेशलिस्ट म्हणजे आता इथे पूर्ण साऊथ इंडियन फूड भेटतं.
इथली स्पेशालिटी काय आहे? हां
पुरी भाजी, मसाला डोसा इथे जास्त फेमस आहे, पावभाजी आहे.
हां
बाकीचे सगळे आयटम चांगले आहेत. तुम्हाला वडापाव घ्या, समोसा घ्या, समोस्याची भाजी तर एक नंबर टेस्ट आहे. परत डोश्याचे आयटम तुम्ही भेटलाच, बनाना आहे, कुकुंबर आहे आमच्याकडे, परत म्हैसूर मसाला आहे, कुकुंबर डोसा पण आहे.
हो हो क्युकंबर पण आहे. ओके.
हां, परत म्हैसूर मसाला आहे, बनाना डोसा तर तुम्ही ट्राय केला आहे.
हम्म. आणि हे सुरू कोणी केलं, म्हणजे आयडिया कोणी काढली की?
आयटम जे ॲक्च्युली ते उडपीच आहेत ना, साऊथ इंडियन वाले आहेत ना.
अच्छा, ते साऊथ इंडियन आहे.
हां, साऊथ इंडियनचेच आहेत.
Okay okay.
त्याच्यामुळे इडली इडली तर इथे इथे एक नंबर फेमस आहे.
हां, ओके.
इडली इडली सॉफ्ट आणि तुम्हाला जबरदस्त खायला अलिबागमध्ये स नाश्त्याला म्हटलं तर एक नंबर इडली इथेच भेटेल तुम्हाला.
हो, ते गर्दीवरून कळत आहे.
हो हो. आणि हा गर्दी तर असतेच हमेशा, रश असते आणि चांगले.
हो. नाही, आणि हॉटेल पण स्वच्छ वगैरे आहे, मला आवडलं.
हो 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 हो. ठीक आहे, thank you.
Thank you.
चला तर मंडळी, आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बहुतेक अलिबागचाच असेल आणि मी जिथं जिथं जाईन तिथलं मी व्हिडिओ टाकत जाईन, तिथलं फूड कल्चर तुम्हाला माहिती होईल हे मात्र नक्की. चला तर राम राम मंडळी.